नमस्कार, बातमी आहे चपळगाव जिल्हा परिषद गटातून. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव जिल्हा परिषद गटाकडे सर्वांचे लक्ष. आमदार कल्याण शेट्टींचा भाग तर म्हेत्रेंचेही समर्थक जास्त. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अक्कलकोट तालुक्यातील राजकीय घडामोडी आपणास लवकरात लवकर पाहता येतील. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव जिल्हा परिषद गटाकडे अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. याचे कारण देखील तसेच आहे, कारण अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव जिल्हा परिषद गट हे आमदार सचिन कल्याण शेट्टींचा भाग असून या भागात म्हेत्रेंचेही समर्थक जास्त आहेत. त्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव जिल्हा परिषद गटाकडे संपूर्ण तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. चपळगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण हे सर्वसाधारण आरक्षित झाल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या काकू मंगल कल्याण शेट्टी या मागील वेळेस चपळगाव जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. यावेळेस काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनीही चपळगाव जिल्हा परिषद गटासाठी जोरदार फिल्डिंग लावली असल्याची चर्चा आहे. चपळगाव जिल्हा परिषद गट हा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा स्वतःचा भाग असून त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात आहे. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर अक्कलकोट तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढली आहे. तसेच या भागात म्हेत्रेंना मानणारा मोठा वर्ग देखील आहे आणि त्यातच नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी सायलेंट भूमिका घेतल्यामुळे राजकारणाकडे लक्ष न देणाऱ्या लोकांचेही लक्ष आता राजकारणाकडे लागले आहे. माजी मंत्री म्हेत्रे चपळगाव जिल्हा परिषद गटासाठी काय निर्णय घेतील हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. चपळगाव जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत आणि कोणाची कोणत्या पक्षाकडून चर्चा आहे पाहूयात. चपळगाव जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून पूजा सागर कल्याण शेट्टी यांचे नाव प्रामुख्याने आघाडीवर आहे आणि यामध्ये ऐन वेळेस बदल देखील होऊ शकते असं सूत्राकडून माहिती मिळत आहे. आणि शिवसेना शिंदे गटाकडून श्रीमती कलावती भरमशेट्टी आणि डॉक्टर नेहा भरमशेट्टी येळापुरे आणि क्रांती सागर दर्गो पाटील भरमशेट्टी यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत आणि चपळगावच्या सरपंच वर्षा सिद्धाराम भंडारकवटे यांचेही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे.
तसेच शिवसेना शिंदे गटाकडून अशफाक आगसापुरे यांचेही नाव चर्चेत आहे. समविचारी माणसं एकत्र आली तर मी निवडणूक लढण्यास तयार आहे, असं पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांनी म्हटलं आहे. तसेच पंचायत समितीसाठी कोण कोण इच्छुक आहेत पाहूयात. भाजपकडून हन्नूरचे उपसरपंच सागर कल्याण शेट्टी आणि त्याचप्रमाणे अमोल हिप्परगी, राहुल काळे, विनोद मोरे, अमर पाटील यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवटे, कोरनूरचे सरपंच व्यंकट मोरे तसेच उद्योगपती विनीत पाटील यांचेही नाव शिवसेना शिंदे गटाकडून चर्चेत आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समितीसाठी काँग्रेसकडून चपळगावचे ग्रामपंचायत सदस्य महबूब तांबोळी यांचे नाव चर्चेत आहे. तर दिलीप काजळे आणि गजानन जकीकोरे यांचेही नाव काँग्रेसकडून चर्चेत आहेत. तर अशा पद्धतीनं चपळगाव जिल्हा परिषद गटासाठी आणि पंचायत समिती गणासाठी इच्छुक उमेदवार आणि चर्चेत असलेले उमेदवार यांची नावे आहेत. चपळगाव जिल्हा परिषद गट हा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा होम ग्राउंड असून ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची मानली जात आहे आणि त्यामुळे अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील नजरा या चपळगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीकडे लागल्या आहेत. अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello Solapur news channel. धन्यवाद.